सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. अहिल्यानगर जिल्ह्यातील सातशे सत्तावन्न ग्रामपंचायतीची मुदत संपल्याने संबंधित ग्रामपंचायतीचा कारभार सविस्तर अधिकारी दर्जाच्या प्रशासकांच्या हातात दिला जाणार होता. जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी यांच्या मार्गदर्शनात सर्वच पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांनी प्रशासकांच्या नियुक्त्या केल्या होत्या. मात्र या प्रकरणी उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात दाखल रीट याचिकेवर सुनावणी होऊन प्रशासक नेमण्याच्या आदेशाला न्यायालयाने स्थगिती दिल्याने त्यानुसार मुख्य कार्यकारी अधिकारी भंडारी यांनी गट विकास अधिकारी यांना पत्र काढत प्रशासक नेमण्याची कारवाई न केल्याचे आदेश काढले आहे. नेवासा तालुक्यातील भेंडा बुद्रुक येथील सेवानिवृत्त नायब तहसीलदार मच्छिंद्र यशवंत बेर्डे यांच्या भेंडा तरवडी रस्त्यावरील वस्तीवर मंगळवार दिनांक दहा रोजी पहाटे दरोडेखोरांनी दरोडा टाकून एकतीस हजार दोनशे रुपयांची रोख रक्कम व जवळपास आठ तोळे सोन्याचे दागिने लंपास केल्याची घटना घडली आहे. याबाबत जयश्री दौलत बेर्डे यांनी नेवासा पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की दिनांक नऊ रोजी रात्री अकरा वाजेच्या सुमारास आम्ही सर्वजण जेवण करून मी, माझे पती व मुलगी माझे बेडरूम मध्ये झोपले होतो. अहिल्यानगर जिल्ह्यात यंदा बारावीच्या परीक्षेत कॉपीमुक्त प्रशासनाने मोठी तयारी केली. मात्र शेवगाव आणि पाथर्डी तालुक्यातील दहावी बारावीच्या परीक्षेतील कॉपीची परंपरा यावर्षीही कायम असल्याचं दिसून आलं आहे. जिल्हा प्रशासन आणि शिक्षण विभागाने बारावीच्या पहिल्याच इंग्रजीच्या पेपरला पंचेचाळीस पथके तयार करून त्याद्वारे परीक्षा केंद्रांना भेटी परीक्षेवर नियंत्रण करण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यानंतरही पाथर्डी तालुक्यात सात तर शेवगाव तालुक्यातील दोन अशा कॉपी केसेस समोर आल्या आहेत. अहिल्यानगर शहरातील कल्याण रस्त्यावर किरकोळ वादातून दोघा मित्रांवर चाकूने हल्ला करून जखमी केल्याची घटना घडली आहे. गणेश किरण बोरुडे व इंद्रजित राहिंज हे दोघे जखमी झाले आहेत. जखमी गणेश बोरुडे यांनी उपचारादरम्यान दिलेल्या जबाबावरून अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात चौघा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. श्रीरामपूर शहरातील आदर्श लॉज येथे सुरू असलेल्या अनैतिक देह व्यापाराच्या प्रकारामुळे परिसरात असुरक्षिततेचे वातावरण तयार झाले आहे. त्यामुळे सदर लॉज एक वर्षासाठी बंद करण्याचे आदेश प्रशासनाने दिले आहेत. दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार आदर्श लॉजवर लॉजचा मॅनेजर धीरज प्रमोद बिंगले हा महिलांना पैशाचे आमिष दाखवून देह व्यवसाय करण्यास प्रवृत्त करत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली होती. यानुसार अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी व श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांना तत्काळ कारवाईचे आदेश दिले आहेत.
सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मंगळवारी राहता बाजार समितीत कांद्याला प्रति क्विंटलला सोळाशे रुपये भाव मिळाला. मंगळवारी कांद्याची राहता बाजार समितीत दोन हजार आठशे एकोणनव्वद गोण्यांची आवक झाली. कांदा नंबर एकला तेराशे ते सोळाशे रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. कांदा नंबर दोन ला नऊशे ते बाराशे रुपये भाव मिळाला. कांदा नंबर तीन ला चारशे ते आठशे पन्नास रुपये भाव मिळाला. गोल्टी कांद्याला पाचशे ते अकराशे रुपये, जोड कांद्याला दोनशे ते तीनशे रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. अहिल्यानगर जिल्ह्यात एक हजार बावीस महसुली गावे असून या सर्व गावांतील रब्बी पिकांची सुधारित पैसेवारी पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक असल्याचं जिल्हा प्रशासनाने जाहीर केले. पिकांसाठी आवश्यक ते पाणी भरून असल्यामुळे यंदाचा रब्बी हंगाम जोमात आहे. दरम्यान अंतिम पैसेवारी पंधरा मार्च रोजी जाहीर होणार आहे. रस्त्यावरील मोठे मोठे खड्डे आणि जीव धोक्यात घालून खड्डा चुकवत त्यातून कसाबसा मार्ग काढणारे वाहनधारक, शालेय विद्यार्थी अशी पानंद रस्त्यासारखी अवस्था सध्या नेवासा तालुक्यातील नेवासा राहुरी रस्त्यालगतच्या गोणेगाव चौफुली ते गोणेगावात झाली आहे. या रस्त्याच्या दुरुस्तीला कधी मुहूर्त सापडणार आहे असा सवाल ग्रामस्थ विचारत आहेत. त्यांनी आता लोकप्रतिनिधींना साकडे घातले आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यातील एकशे सोळा केंद्रांवर काल मंगळवारपासून बारावीची परीक्षा सुरू झाली आहे. पहिलाच पेपर इंग्रजीचा होता. एक हजार एकशे त्रेचाळीस परीक्षार्थ्यांनी या पेपरकडे पाठ फिरवली, तर शेवगाव पाथर्डीच्या नऊ केसेस वगळता अन्य बारा तालुक्यात एकही कॉपी केस आढळली नाही. त्यामुळे कॉपी मुक्त प्रेरणा देणारी ही वाटचाल असल्याचं बोललं जात आहे. महाराष्ट्राच्या सामाजिक, राजकीय व शैक्षणिक क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान देणारे राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांना मरणोत्तर पद्मभूषण पुरस्कार देण्यात यावा अशी मागणी आमदार आशुतोष काळे यांनी मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. सोमवारी मुख्यमंत्री यांची भेट घेऊन त्यांनी ही मागणी केली. चार दशकाहून अधिक काळ जनतेसाठी कार्य करणाऱ्या स्वर्गीय अजितदादांनी कृषी, सहकार, शिक्षण, उद्योग आदी क्षेत्रात उल्लेखनीय काम केले. त्यांच्या निधनामुळे राज्याच्या राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली असल्याचं आमदार काळे यांनी नमूद केले. स्वर्गीय अजितदादांचे योगदान पक्षीय मर्यादेपलीकडचे असून त्यांच्या कार्यांचा राष्ट्रीय पातळीवर गौरव व्हावा यासाठी केंद्र शासनाकडे शिफारस करावी अशी विनंती करण्यात आली आहे. मुख्यमंत्री या मागणीबाबत सकारात्मक भूमिका घेणार असल्याचेही आमदार काळे यांनी सांगितले.
सह्याद्री टॉप टेन मध्ये आपण इथंच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.